आजोबाकडे शिकायला आली अन घात झाला. चिमुकलीचा जीव गेला. अर्चनाचे आजोबा निमखेडमध्ये राहतात. ती शिक्षण घेण्यासाठी आली होती. अर्चनाला चांगले शिकवून मोठे करायचे पालकांची इच्छा होती. ती अभ्यासात हुशार होती. तिचा मृत्यूमुळे कुटुंब हादरून गेले. शाळा शिकायच्या वेळेत मृत्यू झाल्यामुळे वर्गमित्रांना सुद्धा धक्का बसला आहे. अर्चना खैरनार ही विद्यार्थी धुळे तालुक्यातील निमखेडा शाळेत शिकत होती. ती पहिल्या वर्गात शिकत होती. तिचे वय 7 वर्षे. शाळेत असताना तिच्या घशात पेनाचा टोपण अडकला. ती अभ्यास करतेवेळी टोपण तोंडात धरली होती. त्यावेळी ते टोपण घशात गेल्यामुळे तिला त्रास घ्यायला त्रास होऊ लागला. शिक्षकांना ही बाब लक्षात आल्याने तिला पाठीवर थाप मारून टोपण बाहेर काढण्याचे खूप प्रयत्न केला, पण प्रयत्न असफल ठरला. अर्चनाच्या नातेवाईक व शिक्षकांनी धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण श्वास गुदमरल्यामुळे तिचा रुग्णालयातच मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण गावात व शाळेत शोककळा पसरली होती. अचानक झालेल्या मृत्यूमुळे शिक्षक, नातेवाईकवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुख्याध्यापक सुहास यांनी दुःख व्यक्त करताना असे सांगितले की ती अतिशय हुशार होती. या घटनेमुळे विद्यार्थ्यांनी सावध बाळगण्याची गरज असल्याचे सांगितले. शिक्षक व पालकांनी मुलांच्या सवयीमुळे आपण लक्ष देणे गरजेचे आहे असे सांगितले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.